दहिगाव या गावातील एकवीस वर्षीय तरुणाच्या हत्येप्रकरणी yawal शहरातील सुतारवाडा भागातून एका तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे व त्याला बुधवारी yawal न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने या तरुणाला आठ सप्टेंबरपर्यंतची पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संदर्भातील माहिती व पोलीस कोठडीचे आदेश बुधवार दिनांक तीन september रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्राप्त झाले. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. दहिगाव या गावातील सुरेश आबा नगरातील रहिवासी इम्रान युनुस patel व एकवीस वर्ष, मूळ राहणार हनुमंतखेडा, तालुका धरणगाव या तरुणाची शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी रात्री ज्ञानेश्वर गजानन पाटील व एकोणावीस व गजानन रवींद्र कोडी व एकोणावीस, दोन्ही राहणार सुरेश आबा नगर दहिगाव या तरुणांनी कोयत्यांनी वार करून हत्या केली होती व हे दोघे पोलिसांना शरण आले होते. दरम्यान पोलिसांनी या दोघांना अटक केली होती व ते चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत आहे. दरम्यान या गुन्ह्याचा तपास करत असताना या दोन तरुणांसोबत yawal शहरातील सुतारवाडा भागातील रहिवासी तुषार राजेश लोखंडे उर्फ जन्नत वय एकोणावीस हा तरुण देखील त्यांच्यासोबत असल्याचे संशयितांनी सांगितले. तेव्हा या तरुणाला देखील पोलिसांनी अटक केली आहे. बुधवारी त्याला yawal न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्यासमोर हजर केले असता त्याला आठ सप्टेंबरपर्यंतची पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय वाढवे करीत आहे. तर या गुन्ह्याचा सखोल तपास व्हावा, प्रत्येक अँगलने गुन्ह्याचा तपास केला जावा याकरिता yawalचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांनी एक विशेष पथक नियुक्त केले आहे. या पथकाच्या माध्यमातून संशयितांच्या प्रत्येक मोबाईलवर झालेल्या हालचाली, शहरात ते कुठे कुठे वावरले आहेत, कोणत्या कोणत्या दुकानात गेले आहेत, त्या संपूर्ण दुकानांचे C C T V footage याचा तपास आणि सखोल संपूर्ण गुन्ह्याची तांत्रिक माहिती गोळा करण्याचे काम सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, yawalचे हवालदार निलेश चौधरी, सागर कोळी, राजेंद्र पाटील हे पथक करीत आहे. दरम्यान तांत्रिक तपासणी करत असताना अनेक बाबी समोर आल्या असून या गुन्ह्यात अजून कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करीत आहेत व काही अल्पवयीन देखील पोलिसांच्या रडारवर असल्याचे पोलिसांनी सांगितले.